लोकसभा निवडणूक प्रक्रिया 2024 कायदा व सुव्यवस्थेस बाधा न येता शांततेत पार पडावी याकरिता ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये बेकायदेशीर शस्त्र व दारुगोळा बाळगणारे, खरेदी विक्री करणारे इसमांवर विशेष मोहीम राबवून कारवाई करण्याबाबत त्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त परिमंडळ-१, सहाय्यक पोलीस आयुक्त, कळवा विभाग, ठाणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली अवैधरित्या अग्निशस्त्रे व दारुगोळा बाळगणारे, खरेदी विक्री करणाऱ्या इसमांवर कारवाई करणेकरिता वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे, मुंब्रा पोलीस स्टेशन, ठाणे यांनी कारवाई करण्याबाबत मार्गदर्शन करून सूचना दिलेल्या आहेत. सदर आदेशाची अंमलबजावणी करत असताना दिनांक 5/5/2024 रोजी मुंब्रा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय कुंभार यांना त्यांचे गुप्त बातमीदारामार्फत मुंब्रा रेती बंदर परिसरात एक इसम मोठ्या प्रमाणावर अवैध अग्निशस्त्र, काडतुसे, गावठी पिस्तल घेऊन विक्री करिता येणार असल्याची माहिती मिळाली. सदर बातमीच्या अनुषंगाने अनिल शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली अजय कुंभार, मुंब्रा पोलीस स्टेशन, ठाणे शहर यांनी व त्यांच्या पथकाने रेती बंदरकडून मुंब्राकडे जाणारे रोड संजू म्हेत्रे यांचे अपंग स्टॉल जवळ मुंब्रा ठाणे येथे सापळा रचला असता अवैधरित्या अग्निशस्त्रासह मिळून आल्याने त्यास ताब्यात घेतले. त्याच्या जवळील एका बॅगमध्ये 2 देशी बनावटीचे पिस्टल मॅगझिनसह सोबत 3 जिवंत राऊंड मिळून आले. प्रकाश कदम यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Thane.